राम राम मंडळी. अंगात एक ढगाळ शर्ट, गळ्यात मफलर, खिशाला एक 10 रुपयाचा रेनॉल्डचा पेन, त्यावर एक साधा शर्ट, त्यावर एक साधं स्वेटर, खाली गड्याची पॅन्ट आणि पायात साधं सँडल. एकंदरीत अशा वेशभूषेत केजरीवालांनी त्यांच्या राजकारणाची सुरुवात केली होती. पण आता 12 वर्षानंतर त्यांच्या हातातून दिल्लीचं सरकार गेलंय आणि तब्बल 27 वर्षानंतर दिल्लीमध्ये पुन्हा एकदा कमळ खिललंय. दिल्लीमध्ये भाजपच्या शेवटच्या मुख्यमंत्री होत्या सुषमा स्वराज. 1998 मध्ये त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. त्यानंतर पुढचे 15 वर्ष दिल्लीमध्ये काँग्रेसचे सरकार होतं आणि काँग्रेसनंतर 12 वर्ष केजरीवाल म्हणजे आम आदमी पार्टीचं सरकार दिल्लीमध्ये राहिलं आणि आता केजरीवालांनंतर दिल्लीच्या गादीवरती भाजप असणार आहे. 2015 मध्ये ज्या प्रकारे अरविंद केजरीवाल यांनी त्यांच्या राजकारणाची सुरुवात केली होती, त्यावेळेस असं वाटलं होतं की हा माणूस फक्त दिल्लीचाच नाही तर पूर्ण भारताचं राजकारण बदलेल. कारण 70 पैकी तब्बल 67 जागा आम आदमी पार्टी या पक्षानं जिंकल्या होत्या आणि त्यांना 54% मतं 2015च्या विधानसभा निवडणुकांमध्ये मिळाले होते. पण आज दिल्लीच्या जनतेने त्यांच्या हातातला 12 वर्षापासून घेतलेला झाडू खाली टाकलाय आणि 27 वर्षा अगोदर जो कमळ त्यांनी फेकून दिला होता तो परत हातात घेतलाय. तर मग पाहूया की कुठले मोठे 6 कारणं आहेत ज्या कारणांमुळे दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीला म्हणजे केजरीवालांना हरावं लागलंय आणि बीजेपीला म्हणजे मोदीला तिथे जिंकता आलंय. आणि यातलं पाचवं कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय bol marathi, बोला अभिमानानं. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे अरविंद केजरीवाल यांची मलिन झालेली प्रतिमा. केजरीवालांची सगळ्यात मोठी ताकद होती त्यांचा साधेपणा. त्यांच्याकडं सुरुवातीच्या काळात पाहून वाटतच नव्हतं की हा माणूस एक मुख्यमंत्री आहे. अगदी तो आपल्यातलाच वाटायचा. असं वाटायचं आता हा पुढच्या चौकात एखाद्या चहाच्या टपरीवरती थांबून बाकड्यावरती बसून चहा पीत बसल. पण अलीकडच्या काही काळामध्ये केजरीवालांची हीच ओळख हरवून गेली होती आणि आता त्यांच्या साध्या हाफ बाईच्या शर्टची जागा ब्रँडेड शर्ट्सनं घेतली होती. त्यांच्या स्वेटरची जागा आता महागड्या जॅकेटनं घेतली होती. त्यांच्या पायातलं साधं सँडल जाऊन आता त्या पायामध्ये एक बूट आला होता. घड्याच्या पॅन्टच्या ऐवजी केजरीवाल आता महागडे ट्राउझर्स वापरायला लागले होते. केजरीवालमध्ये झालेला हा बदल जनतेनं हेरला होता. आणि जेव्हा एखादा पक्ष एका नेत्यावरती अति अवलंबून असतो त्यावेळेस त्या नेत्याच्या मलिन झालेल्या प्रतिमेचा फटका पूर्ण पक्षाला बसतो आणि आम आदमी पार्टीसोबत देखील हेच झालं. सोबतच 2015 मध्ये अरविंद केजरीवाल म्हणायचे की मी सरकारी बंगला घेणार नाही, मी गाडी घेणार नाही, मी माझी वॅगनारच चालवेल, आमचे मंत्री देखील बंगल्यात राहणार नाहीत. आणि अशातच त्यांनी बनवलेलं शीश महल खूप चर्चेचं कारण ठरलं आणि याचाच फटका आम आदमी पार्टीला निवडणुकीमध्ये बसला. दुसरं कारण म्हणजे या निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टीला बीजेपीनं हरवलं नाहीये तर आम आदमी पार्टीला काँग्रेसनं हरवलंय. कसं काय ते मी तुम्हाला समजून सांगतो. अरविंद केजरीवाल 4089 एवढ्या मतांनी हरलेत आणि त्याच जागेवरती काँग्रेसच्या संदीप दीक्षित, जे शीला दीक्षित यांचे पुत्र आहेत, यांना 4568 मतं मिळालीत. याचाच असा अर्थ होतो की आम आदमी पार्टी आणि काँग्रेस जर सोबत लढले असते तर ते बीजेपीला हरवू शकले असते. फक्त केजरीवालच नाही तर मनीष सिसोदियासोबत देखील हेच घडलंय. सिसोदिया तर फक्त 675 मतांनी हरलेत आणि त्याच जागेवरती काँग्रेसच्या फरहाद सुरी यांना 7350 एवढी मतं मिळालीत. या निवडणुकीमध्ये भाजप विरोधी पक्ष एकत्र लढले नाहीत आणि त्याचा फायदा भाजपला झाला. खास करून लोकसभा निवडणुकांमध्ये आपण पाहिलं होतं, ज्यावेळेस काँग्रेस आणि आम आदमी पार्टी सोबत लढले होते त्यावेळेस काँग्रेस आणि आम आदमी पार्टीला मिळून त्यांचा मताचा टक्का वाढला होता आणि बीजेपीचा लोकसभेमध्ये मताचा टक्का 2.5% घसरला होता. ही गोष्ट वेगळी आहे की लोकसभेमध्ये देखील आम आदमी पार्टीला एकही जागा जिंकता नाही आली, परंतु एकंदरीत त्यांचे मतं वाढले होते. फक्त काँग्रेसच नाही तर मायावतीच्या बहुजन समाज पार्टीने देखील 70 जागांवरती आपले उमेदवार उतरवले होते. सोबतच असदुद्दीन ओवेसी याची AIMIM ही पार्टी देखील मैदानात उतरली होती. याशिवाय आपल्या अजितदादाच्या NCPने देखील दिल्लीमध्ये 30 जागा लढवल्या आणि या सगळ्या पार्ट्यांनी मिळून भाजपचे नाही तर आम आदमी पार्टीचे मतं खाण्याचं काम केलं आणि त्याचा फायदा डायरेक्टली भाजपला दिल्लीमध्ये झाला. तिसरं कारण म्हणजे आम आदमी पार्टीवरती वेळोवेळी झालेले भ्रष्टाचाराचे आरोप. या पार्टीचा जन्मच भ्रष्टाचार विरोधी आंदोलनामधून रामलीला मैदानामध्ये झाला होता, पण त्याच पक्षाच्या मोठ्या मोठ्या नेत्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले आणि वेळी त्यांना तुरुंगवास देखील भोगावा लागला. मुख्यमंत्र्यांपासून तर स्वास्थ्यमंत्र्यांपर्यंत सगळ्यांना जेलची हवा खावी लागली आणि अशा प्रकारे भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यामुळे लोकांचा आम आदमी पार्टीवरचा विश्वास उडाला होता. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे लोकांना काहीतरी बदल पाहिजे होता. 12 वर्ष सरकार चालवणं हा खूप मोठा कालावधी असतो आणि भारतासारख्या विविधतेने भरलेल्या देशामध्ये कोणत्याही पक्षाला 3 वेळा सरकार बनवणं एवढं सोपं नाहीये, कारण आपल्या लोकांना वेळोवेळी काहीतरी नवीन हवं असतं, नवीन योजना, नवीन विचार, नवीन चेहरे. यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात अँटी इन्कम्बन्सी आणि याचाच फटका आम आदमी पक्षाला या निवडणुकीमध्ये बसलाय. पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला जो वाटतो तो म्हणजे मोदी फॅक्टर आणि मोदीचं मिडल क्लास मॅजिक, म्हणजेच मध्यमवर्गीयांचा मोदीला मिळालेला सपोर्ट. तसं पाहायला गेलं तर भारतामध्ये सगळ्याच राज्यांमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये मिडल क्लास म्हणजे मध्यमवर्ग आहे, परंतु दिल्लीमध्ये मध्यमवर्ग 2/3 एवढा आहे, म्हणजे 68% मध्यमवर्ग दिल्लीमध्ये आहे. आणि ज्या प्रकारे मोदीनं ऐन निवडणुकीच्या तोंडावरती इन्कम टॅक्सचे स्लॅब चेंज केले त्यामुळे मध्यम वर्गाला खूप मोठा फायदा झाला. मोदी सरकारनं बजेटमध्ये टॅक्स स्लॅब 7 लाखांवरनं डायरेक्ट 12 लाखांवरती नेला आणि याचा सगळ्यात जास्त फायदा मध्यमवर्गीयांना झाला, जे की दिल्लीमध्ये 68% आहेत. यासोबतच निवडणुकीच्या तोंडावरती 8व्या वेतन आयोगाला देखील मंजुरी दिली आणि या सगळ्या घोषणांमुळे मध्यम वर्गाचा कल भाजपकडे जास्त झुकला. आणि पाचवा फटका आम आदमी पार्टीला बसला तो म्हणजे यमुनेचा विषय. केजरीवालांनी 2015च्या अगोदर म्हणजे मुख्यमंत्री होण्याच्या अगोदर खूप वेळेस आपल्या भाषणातून जनतेला सांगितलं होतं, जर मी यमुना स्वच्छ केली नाही तर मला मत देऊ नका. तेव्हा 2015मध्ये लोकांनी केजरीवालांना निवडून दिलं. त्यानंतर 2020मध्ये देखील arvind kejriwal हेच बोलले, मी जर पुढच्या 5 वर्षामध्ये यमुना स्वच्छ केली नाही तर मला मत देऊ नका. परंतु 2025 उजडला तरी देखील यमुना स्वच्छ झाली नाही. आणि आता 2025मध्ये देखील arvind kejriwal यांनी हेच म्हणायला सुरुवात केली होती. आणि यामुळे दिल्लीच्या जनतेनं हे समजून घेतलं होतं की हा माणूस तेच तेच आश्वासनं प्रत्येक निवडणुकीमध्ये देतोय. पण यावेळेस मात्र लोकांनी arvind kejriwal यांचं ऐकलं आणि यमुना स्वच्छ झाली नव्हती म्हणून त्यांना खरंच मतच दिले नाहीत. या सगळ्यांमध्ये यमुनेबद्दलचा अजून एक मुद्दा खूप गाजला, जेव्हा arvind kejriwal यांनी असा आरोप केला की हरियाणा सरकार यमुनेच्या पाण्यामध्ये विष कालवतंय आणि हरियाणामध्ये सध्या भाजपचं सरकार आहे. त्यांच्या या वक्तव्यावरून इलेक्शन कमिशनने देखील त्यांना फटकारलं आणि हरियाणा सरकारने तर त्यांच्याविरुद्ध कोर्टामध्ये केस दाखल केली. आणि कदाचित यमुनेबद्दल अशी भाषा केलेलं लोकांना अजिबात आवडलं नाही. अशा या 6 वेगवेगळ्या कारणांमुळे भाजपला दिल्लीमध्ये मोठा विजय मिळाला आणि arvind kejriwal यांच्या पदरी हार पडली. मी आशा करतो की तुम्हाला या व्हिडिओमधून कळालं असेल की या वर्षीच्या निवडणुकांमध्ये दिल्लीमध्ये नेमकं काय झालं. तुम्हाला जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं आम आदमी पार्टीबद्दल काय मत आहे मला कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.